चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रेझेंट टेन्सचा चौथा प्रकार म्हणजे Present Perfect Continuous Tense हा पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ग्रामरवरती जेवढे पण व्हिडिओज बनवणार आहोत ते तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तर बघा, आज हा प्रेझेंट टेन्सचा चौथा प्रकार आहे, तो आपण या ठिकाणी बघतो आहे, चालू पूर्ण वर्तमान काळ. बघा, मागे जे व्हिडिओज आपण पाहिलेले होते त्याच्यामध्ये मी पूर्ण स्पष्टीकरण दिलेलं होतं की एका काळाचे किती उपप्रकार पडतात ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेलो आहोत. तर हा शेवटचा प्रकार आहे प्रेझेंट टेन्सचा, म्हणजे चौथा प्रकार आहे. त्यानंतर आपण पास्ट टेन्स आणि त्यानंतर आपण फ्युचर टेन्सचे प्रकार बघणार आहोत. तर बघा, ह्याची व्याख्या आपण पाहून घेऊया. व्याख्या कशी आहे तर एखादी क्रिया वर्तमान काळामध्ये जर सतत घडत असल्याचे जेव्हा दर्शविले जाते तेव्हा त्याला चालू पूर्ण वर्तमान काळ असे म्हणतात. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, एखादी क्रिया जर वर्तमान काळामध्ये तुम्ही जर सतत तुमच्याकडून घडत आहे ती क्रिया, तर या ठिकाणी Present Perfect Continuous Tense असं त्या काळाला आपण इंग्लिशमध्ये म्हणत असतो. तर त्याचा वाक्य बनवण्याचे जे नियम आहेत ते आपण या ठिकाणी बघून घेऊया. बघा, रूल काय आहे? रूल आहे सब्जेक्ट प्लस have किंवा has plus been plus verb, V म्हणजे वर्ब, प्लस ING आणि प्लस ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. तर ह्याला मराठीमधून सांगून देते म्हणजे तुम्हाला अजून लक्षात येईल. एच म्हणजे कर्ता घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला हॅव किंवा हॅज घ्यायचं आहे. तर हे कधी घ्यायचं आहे, हॅव कधी घ्यायचं आणि हॅज कधी घ्यायचं ते मी पुढे सांगणार आहे. त्यानंतर आपल्याला हे सहाय्यकारी क्रियापद घेतल्यानंतर आपल्याला लगेचच बीनचा वापर या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे मूळरूप या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्या क्रियापदाला ING प्रत्यय लावायचा आहे आणि शेवटी जो आपला कर्म असेल तो आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. तर बघा, हॅव आणि हॅजमधून जर तुमचे कर्ते ही, शी, इट या पद्धतीने असतील, म्हणजे हे जे कर्ते आहेत ते तृतीय पुरुषी सर्वनाम आहेत, ही, शी, इट असा जर कर्ता असेल तर तुम्हाला हॅजचा वापर या ठिकाणी करायचा आहे आणि बाकीच्या इतर सर्व कर्त्यांपुढे तुम्हाला हॅवचा वापर या ठिकाणी करायचा असतो. त्यानंतर बघा, या ठिकाणी वी म्हणजे मी या ठिकाणी कर्ता लिहिलेला आहे. तर आपण मागे जे तीन प्रकार पाहिले त्या प्रत्येक तीन प्रकारामध्ये आपण जेव्हा नियमावरून काही उदाहरणं पाहिलेली होती तेव्हा आपण जो क्रियापद घेतलेला होता तो क्रियापद आपण राईट घेतलेला आहे. राईट म्हणजे लिहिणे. तर आज सुद्धा आपण राईट हे क्रियापद घेऊनच आपण पुढील वाक्य बनवणार आहोत. तर चला उदाहरण बघून घेऊया.
बघा, या ठिकाणी कर्ता आय वापरलेला आहे. आता काय आपण सांगितलेलं होतं की जर ही, शी, इट असेल तरच आपल्याला हॅज वापरायचं आहे. या ठिकाणी आय हा कर्ता आहे म्हणून आपण हॅवचा वापर या ठिकाणी करायचा आहे. कर्ता घेतला, हॅव घेतला, त्यानंतर आपल्याला बीनचा वापर करायचा असतो म्हणून I have been. त्यानंतर आपल्याला राईट हे क्रियापद घ्यायचं आहे आणि त्याला ING प्रत्यय लावायचा आहे, म्हणजे कसं होईल? रायटिंग. ठीक आहे, राईटचं होईल writing. Writing a letter. A letter आपला काय आहे तर आपला कर्म आहे. वाक्य कसं होईल? I have been writing a letter, म्हणजे मी पत्र लिहित असतो. ठीक आहे, बघा ही जी क्रिया आहे ना ती सतत घडत असते वर्तमान काळामध्ये. म्हणजे तुम्ही पत्र लिहित असतील तर तुम्ही या ठिकाणी वाक्य बनवायचं आहे I have been writing a letter, म्हणजे ही जी क्रिया आहे ती सतत वर्तमान काळामध्ये घडत असते. ठीक आहे, ती एकदम पूर्णही झालेली नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला जो वाक्याचा जो काळ आहे तो या ठिकाणी आपल्याला अपूर्ण सुद्धा या ठिकाणी घ्यावा लागतो. त्यानंतर you have been writing a letter. बघा या ठिकाणी कर्ता आपण यू घेतलाय, त्याच्यामुळे आपल्याला जो सहाय्यकारी क्रियापद आहे तो या ठिकाणी हॅव वापरायचा आहे. त्यानंतर बीनचा वापर करायचा आहे आणि क्रियापदाला ING प्रत्यय लावायचा आहे आणि शेवटी आपला जो कर्म असेल तो या ठिकाणी घ्यायचा आहे. आता या ठिकाणी तृतीय पुरुषी सर्वनाम एक घेऊया आपण शी. तर शीच्या पुढे आपल्याला काय लावायचं आहे तर हॅज लावायचं आहे. She has been writing a letter. त्यानंतर चौथं जो उदाहरण आहे त्यामध्ये मी जो कर्ता घेतलेला आहे तो कर्ता अनेक वचनी मी या ठिकाणी घेतलेला आहे. दे, दे म्हणजे ते. They have been writing a letter, ते पत्र लिहित असतात. त्यानंतर या ठिकाणी वी हा जो कर्ता घेतलेला आहे तो सुद्धा अनेक वचनी कर्ता आहे. वी म्हणजे आम्ही, we have. आता अनेक वचनी कर्ता या ठिकाणी आपल्याला हॅवचा वापर या ठिकाणी करायचा आहे. We have been writing a letter. तर बघा नियम जे आपल्याला दिलेला आहे त्या नियमावरून आपण काय बनवू शकतो? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सची वाक्य आपण या ठिकाणी बनवू शकतो. जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी या नियमाचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता आणि या पद्धतीने तुम्ही नियमावरून वाक्य या ठिकाणी तुम्ही बनवू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पास्ट टेन्सला सुरुवात करणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असतील आणि मागील व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील, म्हणजे प्रेझेंट टेन्सचे मागील 3 प्रकार जर तुम्हाला पाहायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला मागील व्हिडिओचे लिंक दिले जातील, तर तुम्ही ते लिंक ओपन करून मागील व्हिडिओसुद्धा पाहू शकता. धन्यवाद.